नववी Indo Nepal real gold skating championship दोन हजार चोवीस पंचवीस ही स्पर्धा काठमांडू, नेपाळ येथे संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये स्केटिंग अकॅडमी खेडची इयत्ता सातवीची विद्यार्थिनी मृणाल भोसले हिने दोन सुवर्ण पदक पटकावून स्केटिंग अकॅडमी खेडचं नाव गौरवित केले. या नवव्या इंडो नेपाळ रिअल गोल्ड आंतरराष्ट्रीय स्केटिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातील तब्बल सोळा खेळाडूंचा समावेश होता. तेरा वर्षाखालील मुली या गटामध्ये मृणाल भोसले इयत्ता सातवी हिने प्रतिस्पर्धी खेळाडूवर मात करत गटनिहाय दोन सुवर्ण पदकांवर बाजी मारून यश खेचून आणलंय. मृणाल हिला दोन सुवर्ण पदक व रिअल गोल्ड सन्मान चिन्ह देऊन तिचा गौरव करण्यात आलाय. मृणाल हिने प्राप्त केलेल्या या यशामुळे तिच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. मृणाल हिला स्केटिंग कोच विजय निगडेकर तसेच लेडी टीम कोच योगिता पाटणे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलंय.